नमस्कार, आपण पाहत आहात DNK news Marathi. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या.
महाराष्ट्रात भाजप कोणाच्या कुंबड्यावर चालत नाही. डबल नाही, ट्रिपल इंजिन सरकार हवे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विरोधकांचा सफाया करून महाराष्ट्रात ट्रिपल इंजिन सरकार आणावे, केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केले आव्हान. आता 12 राज्यांमध्ये होणार मतदार याद्यांची पडताळणी. SIRचा दुसरा टप्पा 4 नोव्हेंबरपासून सुरू. 7 फेब्रुवारी रोजी होणार प्रकाशित अंतिम यादी. एकूण मतदार 50,09,99,000. आणखी 3 दिवस पडणार पाऊस. 5 नोव्हेंबर नंतर वाजेल थंडी. तीव्र दाबाचे क्षेत्र सुरतवर धडकणार, मुंबईवर होणार त्याचा परिणाम. आधार कार्ड हा जन्मतारीख, नागरिकत्व, राहत्या ठिकाणचा पुरावा नाही, मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांचे स्पष्टीकरण. शेकडो ट्रॅक्टर शेतकऱ्यासह बच्चू कडू यांचा ताफा नागपूरला रवाना. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या या आंदोलनात बच्चू कडू धरणार सरकारला धारेवर. 4 वर्ग 40 विद्यार्थी आणि एकच शिक्षक असल्याने महिला सरपंचांनीच घेतला हातात खडू. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात SIT मार्फत ही तपास करणार, महिला आयोगाच्या अध्यक्ष चाकणकर यांचे प्रतिपादन. सातारा जिल्ह्यातील अपडेट. महाराष्ट्रातून सरकार खरेदी करणार 12,000 कोटींच्या डाळी व सोयाबीन. खरीप हंगाम 2025 व 26 साठी केंद्र सरकारची मंजुरी. खरेदीमुळे शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल. राम जन्मभूमी मंदिराचे काम पूर्ण. 25 नोव्हेंबरला भव्य सोहळा. 6 ते 8 हजार निमंत्रित येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार ध्वजारोहण. वडील वारले, पती नाही हयात, लाडक्या बहिणी अडचणीत. पुरावा नसल्याने निराधार महिलांची KYC होईना. नाव योजनेतून कमी होईल याची वाटत आहे महिलांना भीती. जालना जिल्ह्यातील अपडेट. 1.25 लाख शेतकऱ्यांचे 94 कोटी रुपये अडकले. 460 कोटीचे वाटप सुरू. DBT पद्धतीने रक्कम थेट खात्यात जमा होणार. त्यासाठी फार्मर ID गरजेचे, तरच येईल खात्यावर पैसे. नांदेड जिल्ह्यातील अपडेट. जिल्ह्याला पुन्हा अवकाळी पावसाचा फटका. पिकांचे झाले मोठे नुकसान. सोयाबीन, मका, कापूस पिके पाण्याखाली. धुळे जिल्ह्यातील अपडेट.
नंबर लागला, फायदा झाला. 35,000 शेतकऱ्यांना मिळाला ट्रॅक्टर. 1,19,115 शेतकऱ्यांनी घेतला विविध कृषी अवजारांचा लाभ. धाराशिवमधील अपडेट.
चौथीच्या मुलांना 5,000 तर सातवीच्या मुलांना 7,500 मिळणार शिष्यवृत्ती. राज्य शासनाचा निर्णय, 2025-26 मध्ये होणार अंमलबजावणी. धुळे जिल्ह्यातील अपडेट.
कुठे फार्मर आयडी तर कुठे केवायसीच्या अडचण. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होईनात. 84,000 शेतकऱ्यांची 452 कोटी रक्कम पेंडिंग. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. दिवाळीनंतर ही सीसीआयकडून कापूस खरेदीचा मुहूर्त हुकला. हमीभाव 8,100 रुपये, पण खाजगीत मिळतोय 7,100 रुपये. शेतकरी झाले हवालदिल. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. सोयाबीन केंद्र सुरू करा, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली मागणी.